नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे पावभाजी. पावभाजी करण्यासाठी काय साहित्य लागतं ते बघू. इथे बटर, तेल, आलं लसणाची पेस्ट, पावभाजी मसाला, तिखट, मीठ, फ्लॉवर, बटाटे, गाजर, टोमॅटो, बीट, कांदे, सिमला मिरची, हिरवे वाटाणे, लिंबू, कसुरी मेथी, जिरे एवढं आणि तेल एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे. आता आपण पावभाजी करण्यासाठी सगळ्यात आधी सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून त्याच्या बारीक मीडियम साईजच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. सगळ्यात आधी कुकरमध्ये आपण 4 टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आहे. आज आपण कुकरमध्ये पावभाजी करणार आहोत. आता यामध्ये 1 टेबलस्पून आपण बटर पण घालून घेणार आहोत. बटर घातल्यामुळे पावभाजीला स्वाद खूप छान येतो. आता बटर वितळत आलं की आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा 2 मिनिट परतल्यानंतर त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला गाजर घालून घेऊ. आता बारीक चिरलेली सिमला मिरची आपण याच्यात घालायची आहे. आता यामध्ये आपण आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याची पेस्ट आपण यामध्ये घालून घेऊ आणि चांगलं परतून घेऊ. आता यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालून घेऊ आणि ते पण चांगले परतवून घेऊ. इथे तुम्ही न चिरता टोमॅटो प्युरीसुद्धा घालू शकता. आता यामध्ये हिरवे वाटाणे घालून घेऊ.
आता या 1 चमचा तिखट घालून घेऊ. 2 चमचे पावभाजी मसाला घालायचा आहे. आता पुन्हा एकदा चांगला आपण याला परतून घेऊ. आता 1 चमचा धणे पावडर घालायची आहे. आता यामध्ये ज्या बटाट्याच्या आपण फोडी करून घेतलेल्या आहेत ते घालून घ्यायच्या. फ्लॉवरचे तुकडे करून घेतलेले ते घालून घ्यायचे. बीटचे तुकडे घालायचे. आपण अर्ध बीट इथे वापरलेलं आहे आणि त्याचे तुकडे करून यामध्ये घातलेले आहे. बीटामुळे पावभाजीला रंग छान येतो. आता हे सगळ्या भाज्या आपण चांगल्या परतवून घेऊ. आता यामध्ये 1 चमचा मीठ घातलेला आहे. आता 2-3 मिनिटांनंतर आपण यामध्ये 1-1.5 कप पाणी घालून घ्यायचं आहे. भाज्या बुडतील एवढंच पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे, जास्तीचं पाणी घालू नका, नाहीतर मग ते कुकरच्या बाहेर येतं पाणी आणि नंतर भाज्या मॅश करतानाही आपल्याला त्रास होतो. पाणी काढून मग मॅश करावे लागतात. पाणी असताना आपण चांगल्या मॅश होत नाहीत भाज्या. आता सगळ्या भाज्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. कुकरचं झाकण लावून आता आपण याच्यात 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता 3 शिट्ट्या झाल्यानंतर आपल्या भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता या भाज्या आपण मॅशरने चांगल्या मॅश करून घेऊ.
अशा पद्धतीने केलेल्या भाजीची चव खूप छान लागते. आता आपली भाजी चांगली एकजीव झालेली आहे. यामध्ये आता आपण 1 कप पाणी घालायचं आहे. आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता आपण एका फोडणी पात्रामध्ये थोडंसं 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. त्याच्यात 1 चमचा बटर घालून घेऊ आपण. 1 टेबलस्पून तेल आणि 1 टेबलस्पून बटर घातलेलं आहे. याच्यात आपण जिऱ्याची फोडणी करून घेऊ. आता यामध्ये जिरे घालून घेऊ आणि हे पावभाजीवर ओतून घेऊ. याच्यात थोडीशी पाव चमचा कसुरी मेथी घातलेली आहे, त्यामुळे चव चांगली लागते पावभाजीची. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण तव्यावर पाव तयार करून घेऊ. इथे 1 चमचा आपण तव्यावर बटर घालून घेतलेला आहे. ते पसरवून आता त्याच्यावर पाव कापून आपण पाव भाजून घेणार आहे. दोन्ही बाजूंनी बटर लावून छान आपले पाव भाजून झालेले आहेत. आता आपण हे सर्व करू. आपली मस्त गरमागरम टेस्टी अशी पावभाजी खाण्यासाठी तयार आहे. 1 टेबलस्पून बटर घालून घेऊ. आपली मस्त अशी टेस्टी पावभाजी खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.